केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातर्फे जाहीर करण्यात आलेल्या NIRF रँकिंगमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 91 क्रमांकापर्यंत खाली घसरले. त्यामुळे प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी आणि अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाच्या वतीने NIRF रँकिंगवरील चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू व सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉ. नितीन करमळकर यांनी रँकिंग घसरण्यामागची विविध कारणे नमूद केली. त्याचप्रमाणे रँकिंग वाढू शकते या संदर्भात आपले मत व्यक्त केले. त्यासाठी काय उपाययोजना करता येऊ शकतात याबद्दलही त्यांनी सविस्तर माहिती दिली. या चर्चासत्रात प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष डॉक्टर गजानन एकबोटे यांनी चर्चासत्र आयोजनाची भूमिका मांडली. आपण पाहुयात डॉक्टर नितीन करमळकर यांनी नेमकं काय सांगितलं.
विद्यापीठाच्या वर झाला हे मिथ्य आहे, असं कोणी बोलू पण नाही. विद्यापीठाचा कॅम्पसचा पूर्ण प्रश्न आहे. आणि मग हे करत असताना दुसरा सगळं सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होतो की मध्यंतरी एक नेचरमध्ये एक आर्टिकल आलं होतं, किती लोकांनी वाचलं मला माहीत नाही. आपण जे काही आपला जो रिसर्च पब्लिकेशनचा दर्जा जो आहे त्या दर्जामध्ये एक रिट्रॅक्शन म्हणून एक पॅरामीटर असतं. म्हणजे चौर्य कामाच्या माध्यमातून आपण पेपर पब्लिश केले आणि नंतर ते कुठेतरी लक्षात आलं आणि मग ते जे जर्नल आहे ते ते रिट्रॅक्ट करतात पेपर. अनफॉर्च्युनेटली साधारणपणे 15 महिन्याभरापूर्वीच्या नेचरच्या पब्लिकेशनमध्ये जे होतं, अनफॉर्च्युनेटली मला ते खूप मनाला लागलं की पुणे विद्यापीठाचं त्यात नाव होतं आणि 500 पेपर साधारणपणे रिट्रॅक्ट केले गेले. Number of publication, number of research paper got retracted. मला असं वाटतं की हे का घडलं वगैरे, मग त्याचं थोडंसं ग्रॅन्युलर लेवलला जाऊन मी अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जिथे कारण नसताना काही गोष्टी केल्या गेल्या आणि त्याचा दुष्परिणाम कुठेतरी दिसतोय. म्हणजे कॉलेजला कुठेतरी आपण काही जे फंडिंग देतो आणि त्यासाठी कॉलेजनी जे पब्लिकेशन्स करतात त्याच्यामध्ये विद्यापीठाचं नाव यावं असा प्रकार आपल्या इथून कुठून तरी काही परिपत्रकं निघत असतात वगैरे, अमुक तमुक शेवटी कॉलेज बांधलेली असतात आणि त्याच्यामध्ये साधारणपणे 500 पैकी 495 पेपर हे कॉलेजचे होते.
जे काउंट व्हायला नाही पाहिजे, पण आता त्याच्यामध्ये विद्यापीठाचं नाव आल्यामुळं तो एक मोठा संच निर्माण झाला. मला असं वाटतं की कुठेतरी सिरियसली या गोष्टीमध्ये आपण सर्वांनीच लक्ष घातलं पाहिजे आणि जी अधिकार मंडळातले अनेक अधिकारी इथे बसून आहेत त्यांनी त्याच्यामध्ये विशेष लक्ष दिलं पाहिजे. हे करत असताना दोषारोप बरेच करता येतील आपल्याला, आपण काम कमी पडलं पण तो करायचा नाही आपल्याला, आपण कारण मीमांसा करूया. आणि याच्यामध्ये अनेक विध, जसं एकबोटे सर म्हणाले की इनबिल्ट या सिस्टीम मध्ये सुद्धा, या मापनामध्ये सुद्धा काही चुका आहेत, विशेषतः विद्यार्थ्यांची डायव्हर्सिटी आणि त्याच्यामध्ये इतर स्टेट्समधनं आलेले विद्यार्थी किती आहेत. मुळामध्ये ही पब्लिक स्टेट युनिव्हर्सिटी आणि त्यामुळं आपलं जो पहिला पॅरामीटर असतो की आता पहिला आपलं जे लक्ष असतं ती महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि मग इतर स्टेटचे विद्यार्थी येतात. तर ती डायव्हर्सिटी त्या ज्या प्रमाणात रिफ्लेक्ट केली झाली पाहिजे ती कुठे येताना दिसत नाही. दुसरा एक प्रकार याच्यामध्ये होतो की आंतरराष्ट्रीय शिक्षकांची संख्या. आपल्याकडे कुठेही असा प्रकार नाही की आंतरराष्ट्रीय शिक्षक आपण काही स्वरूपात इथे घेऊ शकू. आपल्याला IITs मध्ये किंवा ह्याच्यामध्ये तिची सोय आहे, ती आपल्याकडे नाही आहे आणि त्यामुळे तिथे कुठेतरी आपण मार खातो. पण त्याच्यामध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी सरकारनं जे केलेल्या आहेत, DSTच्या माध्यमातून ज्ञान नावाचा जो प्रोग्राम चालवला जातो त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात आपण परदेशी शिक्षकांना इथे आणून ज्यांचं संपूर्ण मला असं वाटतं की खर्च जो आहे तो सरकार करत असतं आणि त्यांच्या माध्यमातून साधारणपणे 15 दिवसाचा हा कार्यक्रम आहे आणि तो आपल्याला हा तो पकडता येतो, तो आंतरराष्ट्रीय शिक्षक म्हणून आपल्याला पकडता येतो. एक ओरड नेहमी केली जाते की शिक्षकांची संख्या कमी झाली, सत्य आहे ते, पण ती आज झाली आहे का? NIRF 2014ला सुरू झाला, 25 मध्ये आपण आहोत आणि शेवटची भरती जी झाली ती 2016 मध्ये काहीतरी झाली आणि तेव्हापासून शिक्षकांची संख्या कमी होत गेली आणि भरती नाही झाली. मग मागच्या वर्षी त्याचा परिणाम का नाही दिसला? आणि मग मुंबई विद्यापीठ जे 100मध्ये सुद्धा नव्हतं ते 100मध्ये कसं आलं? तर कुठेतरी मला असं वाटतं की आपण दोषारोप न करता साकल्याने ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की मांडणीमध्ये आपण कुठे कमी पडलोय का, आणि मांडणी करत असताना जी शिक्षकांची संख्या रोडावलेली आहे ती भरून काढत असताना आपण काय काय प्रकार करू शकतो. मगाशी कोणीतरी म्हटलं की शिक्षक रिटायर झाला की त्याच्याबरोबर त्याचे विद्यार्थी ते कुठे जायचं, त्यांचा रिसर्च काय वगैरे अमुक तमुक. याच्यासाठी आपण एमरिटस प्रोफेसर म्हणून एक चांगला प्रकार आणला, तो जो काउंट होतो, त्या शिक्षकांची संख्या काउंट होतो. आणि आपल्याकडे अनेक असे विद्वान चांगले सगळे शिक्षक जे होते त्यांना आपण रिटेन केलं.
आणि ही मंडळी काही पैशासाठी काम करत नसतात. शेवटी त्यांना एक तो आनंद असतो की माझा रिसर्च पुढे जातोय, माझ्याबरोबर माझ्या विद्यार्थ्यांची कुठे उतरतोड होत नाहीये, त्यांची जी पळापळ होते. अदरवाईज शिक्षक रिटायर व्हायला, करमळकर रिटायर होतात 2022ला, सगळे विद्यार्थी ट्रान्सफर करा, अमुक करा, तमुक करा. अरे हे म्हणजे लग्न मोडल्यासारखं आहे. कसं काय शक्य आहे की माझ्याकडे काम करणारा विद्यार्थी ज्याने 4 वर्ष काम केले तो एकदम सडनली तुम्ही त्याला सांगते की उद्यापासून ह्याच्याकडे हा तुझा नवरा, असं होत नाही, असं होत नाही. तर त्यामुळं तिथे सुद्धा कुठेतरी आपण विद्यापीठ म्हणून तो निर्णय घेतलेला होता त्या काळामध्ये की एमरिटस प्रोफेसर त्यांना रिटेन करणं. आणि त्यांचं मग नुसतं ते नसतं की रिटायर होत असताना त्यांच्याबरोबर प्रोजेक्ट पण असतात. अनफॉर्च्युनेटली सध्या काय झालंय की तुमच्या रँकिंग एक मुळामध्ये जे काही प्रोजेक्टसाठी पैसे मिळायचे UGCनं केव्हाच बंद केलं, UGCच्या अनेक स्कीम बंद पडलेल्या आहेत. DSTनं आता ANRF म्हणून काढलेलं आहे, अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन, आणि त्याच्यामध्ये बेसिकली कन्सोर्शियम अप्रोच वापरला गेलेला आहे. हब अँड स्पोक मॉडेल आहे त्याच्यामध्ये, आणि ज्याच्यामुळे इंडिव्हिज्युअलिस्टिक जो रिसर्च चालायचा त्याला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मला असं वाटतं की कमी हे आलेलं आहे, नंबर तो जो आहे तो कमी झालेला आहे. आणि हे करत असताना हब अँड स्पोक कोड आहे, शेवटी ज्यांचं रँकिंग आहे ते हब अँड स्पोक मध्ये सिलेक्ट केले गेलेले आहे. अनफॉर्च्युनेटली ज्यावेळेला आपण एका वेळा इन्स्टिट्यूशन ऑफ एमिनन्ससाठी प्रयत्न करत होतो, 10 मध्ये आत होतो, काही पत्रकार इथं बसलेले आहेत, त्यांनी मुद्दा तो इतका लावून धरला होता त्या काळामध्ये, आपण नाही गेलो तिथपर्यंत वगैरे, पण त्यामुळं काही आपलं फार काही बिघडलं असं मला नाही वाटत वगैरे. पण जे काही नॅशनल रिसर्च प्रोजेक्ट आता आहे ते ANRFच्या माध्यमातून आता अलीकडे सोशल सायन्समध्ये ह्युमॅनिटीजमध्ये आलेलं आहे, जवळजवळ 20-25 कोटीचं प्रोजेक्ट आहे. मला नाही वाटत की आपण त्याच्यासाठी काही प्रयत्न करतोय. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्याकडे सुद्धा विचार केला गेला पाहिजे. दुसरं कसं असतं की मग मगाशी जसं म्हटलं की डेटा मांडत असताना आम्ही जे करायचो की अल्गोरिथम आपण कुठे कमी पडतोय, कुठे कमी, ते कॅल्क्युलेशन प्रत्येक पॅरामीटरचं रोज करून बघावं लागायचं आणि त्याच्याशी डेटाशी खेळायला आलं पाहिजे. प्रायव्हेट विद्यार्थी विद्यापीठ दुसरं काही करत नाही, त्यांच्या शिक्षकांची संख्या आपल्याकडे परमनंट विचार, त्यांच्याकडे प्रायव्हेट विद्यापीठामध्ये मुळात परमनंट हा प्रकार असतो का ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते. पण ती जर वर जात असतील तर याचा अर्थ कुठेतरी त्यांना आता ती हे कळलेली आहे की डेटा कसा मांडायचा, आणि त्यामुळे डेटा मांडणं हा एका कुठल्या माणसाचं काम नाही आहे. शेवटी IQAC एक टीम असते आणि याच्यामध्ये कम्प्युटर सायन्सचा असतो, याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्सचा असतो, याच्यामध्ये इतर, आणि थोडंसं ज्याच्यामध्ये मी म्हटलं ना का परमिटेशन्स, कॉम्बिनेशन्स आपल्याला कायम स्वरूपात बघावे लागतात की मी कुठे कमी पडतोय, यावेळेला कुठे कमी पडतोय, कुठला माझा पार्ट यावेळेला वीक वाटतोय मला वगैरे. हे जे आहे प्रकार, ह्याचं जे अनालिसिस आहे सातत्याने करावे लागतं. आज NIRF आलं म्हणून मी उद्या डेटा भरायला जातो असं नाही होत. ही वर्षभराची टोटल प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये बेसिकली जो मी म्हटलं की लोकांमधला सगळी अधिकार मंडळी असतील किंवा इतर यांच्यातला जो सुसंवाद आहे तो तितकाच महत्वाचा आहे. आणखीन एक गोष्टीमध्ये आपण म्हणजे आज माझ्या काळातही असेल, त्याच्या आधीही असेल, परसेप्शन ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये आपण कमी पडतो. तर परसेप्शन ते कमी पडतो म्हणजे काय होतं, आणखीन एक मग अशी जसं मी एमरेटस प्रोफेसर सांगितलं तसं एक आपण कॅटेगरी काढली होती डिस्टिंग्विश प्रोफेसर, आणि त्याच्यामध्ये आपण ज्यांच्यामुळे विद्यापीठाला विजिबिलिटी मिळेल अशी लोक आपण त्या काळात घेतली होती. सतीश आळेकर असतील, नाव घेऊन सांगतो मी, संजय धांडे असतील त्या काळात, त्याच्यानंतर आपल्याकडे विक्रम गोखले होते. अशी माणसे की ज्यांना समाजामध्ये राष्ट्रीय पातळीवर कुठेतरी एक ओळख आहे आणि ती ओळख त्यांचा आपल्या कॅम्पसवर असणं, एनरोल तो त्याचा कुठेतरी इनडायरेक्टली फायदा होत असतो. त्यांच्या असण्यानं सुद्धा अनेकविध प्रोजेक्ट आपल्याकडे येत असतात. आणि त्यामुळं अशा माणसांना मगाशी सरांनी सांगितलं की समाजाशी कुठेतरी नातं असलं पाहिजे आणि सामाजिक, नुसती सामाजिक बांधिलकी नाही आहे ती. 411 एकरच्या कॅम्पसच्या बाहेर पाहून समाजामध्ये काय अपेक्षित आहे आता, रादर नुसत्या पुण्याच्या आणि माझ्या ज्या विद्यापीठाची जी कार्यकक्षा आहे तिथपर्यंत मर्यादित नव्हता, राष्ट्रीय पातळीवर काय चाललंय, राज्य पातळीवर काय चाललंय, माझे सिलेबस किती रिडंडंट झालेले आहेत हा सुद्धा कुठेतरी विचार झाला पाहिजे. स्टुडंट्स टीचर स्ट्रेंथ आपण म्हणतो, जो रेशो आहे तो बऱ्याच वेळा माझा इंटेक आहे 20 आणि 2 विद्यार्थी सुद्धा नाही आहे. त्याचा अर्थ काय आहे की ते सिलेबस कालबाह्य ठरलेले आहे, त्याला आज उठाव नाही आहे बाजारात. आणि मग अशा सगळ्या ज्या विषयांची साधारणपणे जी आपल्याला गोळाबेरीज करून त्याचा अनालिसिस करून हे बंद करता येतील का, आणि बंद करत असताना त्याला अल्टरनेटिव्ह, शेवटी काय बंद करत असणं फार सोपं आहे, पण तो जो शिक्षक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतो त्याचा रोजगाराचा प्रश्न आहे. त्या दृष्टीनं आपण नव्यानं काय मांडू शकतो. आज AIचा जमाना चालला आहे, आज डेटा सायन्समध्ये आहे, आज बायोइन्फॉर्मॅटिक्स स्ट्रॉंग होती आलेले आहे, अनेकविध गोष्टी आहेत. त्यामुळं जेव्हा आपण विद्यापीठ म्हणतो तर फक्त साईज नाही आहे, तीन गोष्टीवर आपल्याला काम करावं लागतं, स्केल आहे, स्पीड आहे आणि तिसरं जे आहे ते स्कोप आहे. नवीन एरियामध्ये आपण काम काय करतोय, कुठल्या कुठल्या नवीन एरियांमध्ये आपण कम्पीट करतो इतर प्रायव्हेट विद्यापीठांबरोबर. नुसतं डेटा, AI वगैरे अशी त्या गोष्टी बाहेर जोरात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, मग आपल्याकडे ती ताकद नाही आहे का? तर कुठेतरी ते आपल्याला करता आलं पाहिजे. त्यामुळे एमरिटस झालं, डिस्टिंग्विश झालं. आणखीन एक कॅटेगरी अलीकडे NEP मध्ये जी आलेली आहे, प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिस, he count होते. आणि अनफॉर्च्युनेटली मला माहित नाही आपल्याकडे किती आहेत वगैरे, मला दोषारोप नाही करायचा, पण एक दोन चार संस्थांमध्ये मी त्यांच्या सिलेक्शन कमिटीवर होतो आणि मलाच लाज वाटली. मी त्यांना म्हणताना म्हटलं की इंटरव्ह्यू म्हणू नका, इंटरॅक्शन म्हणा. इंडस्ट्रीमध्ये 50-50 वर्ष, 25-25 वर्ष, 30-30 वर्ष काम केलेला माणूस, त्याचा मी काय इंटरव्ह्यू घेणार आहे? आणि त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की इंडस्ट्रीचं परसेप्शन, रोजगार देण्याची क्षमता पुन्हा इंडस्ट्रीमध्ये आहे, इंडस्ट्रीची फुटप्रिंट कॅम्पसवर किती आहे, ज्याच्या माध्यमातून माझ्या करिक्युलममध्ये मुळात चेंजेस होतील आणि त्याप्रमाणे बेसिकली एम्प्लॉयबिलिटी एनहान्स होईल, त्या दृष्टीनं आपण किती प्रयत्न करतोय, ही एक अत्यंत विचार करण्याची गोष्ट आहे. आणि प्रोफेसर ऑफ प्रॅक्टिसमध्ये एका संस्थेने मी म्हटलं की प्रतिथयश संस्था आहे आणि कुठली प्रायव्हेट वगैरे नाही आहे, सरकारी आहे, पुण्यातलीच आहे. त्यांनी 30 लोक घेतले, 30 लोक. आणि ह्या 30 लोकांच्या ह्याच्यामध्ये तुमचे ते काउंट होतात सगळे. म्हणजे आपल्याला काय, आपल्याला दोषारोप करायला ठीक आहे की मनुष्यबळ कमी पडलं, पण मनुष्यबळ अशा पद्धतीनं सुद्धा आपल्याला कॅम्पसवर आणता येतं आणि ज्याचा उपयोग आपल्याला मोठ्या प्रमाणात करून घेता येतो. त्यांच्या माध्यमातून नुसतं आपल्याला कायम नुसतं आपला डोळा CSR वर आहे. मला CSR तुम्हाला का द्यावा? मी एका इंटरॅक्शन मध्ये इंडस्ट्री बरोबरच्या म्हटलं होतं की तुम्ही आम्हाला काहीच करत नाही, आपण आम्हाला काहीच देत नाही. तर त्यांनी मला प्रतिप्रश्न केला की तुम्ही काय देता आम्हाला? तर मी म्हटलं तुम्ही सांगा, तुम्ही कधी आलाय माझ्याकडे? मी म्हटलं ठीक आहे. मग त्यावेळेला इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये मोबिलिटीवर काम सुरू होतं आणि ते म्हणाले ह्या विषयामध्ये किंवा पुणे हे ऑटो क्लस्टर आहे आणि इलेक्ट्रिकल मोबिलिटीमध्ये मोठ्या प्रमाणात माणसाची ह्युमन रिसोर्सची गरज आहे, तर त्या दृष्टीने तुमचा कुठला कोर्स आहे तुमच्याकडे? आणि त्यावेळेला आपण प्रायोरिटी देऊन 3 ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा कोर्स सुरू केला इलेक्ट्रिकल मोबिलिटीमध्ये, जो मला असं वाटतं की त्यावेळेला कर्वे इन्स्टिट्यूटच्या महिला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुरू होता, दुसरा जो होता तो आपल्या COEP मध्ये होता आणि तिसरा आपल्या टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये होता.
त्यामुळे इंडस्ट्री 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 ते आमच्यावर येत नाहीत. अरे, आपण त्यांना किती जवळ केले, त्यांची फुटप्रिंट आपण किती वाढवली. नियमावली आपली भयंकर, ज्याला असं आपण म्हणतो की रेग्युलेशन्स मध्ये खूप अडकलेलं असतं. हे करता येत नाही, ते करता येत नाही, ह्याने मी बांधलं गेलेलं आहे, त्याने मी बांधलं गेलेलं आहे. पर्सिस्टंट मधल्या एखाद्या उच्च अधिकारी जो डॉक्टरेट आहे त्याला मला गाईड म्हणून देता येत नाही, कारण की आपल्याकडे पॅरामीटर असतं की 10 वर्षाची प्रोफेसरशिप नाही, 5 पब्लिकेशन्स नाहीत वगैरे अमुक. मग ते कसं बसवायचं? तर तो बसवायसाठी आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालावं लागतं. हे फक्त DR आणि AR वर सोडून चालत नाही, तिथे स्वतः इन्व्हॉल्व व्हावं लागतं. आणि त्या अशा लोकांना साधारणपणे आपण जर प्राधान्यानं बरोबर घेतलं आणि सगळ्यामध्ये याचा जो जो फायदा होतो की जे बाहेर चाललेलं आहे ते कुठेतरी तुमच्या सिलेबसमध्ये रिफ्लेक्ट व्हायला सुरू होतं आणि जे करिक्युलम जे रिडंडंट वाटते त्याला कुठेतरी उठाव मिळायला सुरुवात होते. मला असं वाटतं की अनेक विविध गोष्टींमधून काम करण्यासारखं आहे त्याच्यामध्ये. आणि मानांकन किंवा हे जे काय आहे ते येत राहणार. आपण मागे पडू, वर जाऊ, कधी चांगले काय चुकीचे दिवस असतील, कधी आपल्याला ओला दुष्काळ असेल, पण सातत्यता त्याच्यात जर टिकवायची असेल तर मला असं वाटतं की ह्याच्यावर एक इंटरनल साधारणपणे ग्रुप कायमस्वरूपी काम करत असला पाहिजे. आणि जो IQAC म्हणून जो काही आणला गेलेला आहे त्या IQACच्या सर्व सदस्यांचं ते काम आहे. आणि त्यामुळे हे करत असताना तो जो संवाद आहे त्यांच्याबरोबर, सातत्यपूर्ण संवाद, तो तितकाच महत्वाचा आहे. विभाग प्रमुखांबरोबर असेल, प्रत्येक विभागाची बैठक असेल, त्यांच्यामध्ये जाणं येणं असेल आपलं. आपण खरं सांगायचं म्हणजे स्कूल सिस्टीम आणलेली होती आणि स्कूल सिस्टीमच्या मागे भूमिकाच ही होती की एकमेकाच्यातला संवाद वाढावा. याच्यामध्ये कोणतरी डायरेक्टर किंवा काहीतरी पोझिशन निर्माण करणे हे नव्हतं, पण एकमेकामध्ये सुसंवाद व्हावा, काही ज्या गोष्टीमध्ये रेप्लिकेशन आहे ते कमी व्हावं, ज्याच्यावर आपले रिसोर्सेस मोठ्या प्रमाणात खर्च होतात ते कमी होतील कुठेतरी. आणि काही कोर्सेस सुद्धा 30% सिलेबस इकडे तिकडे असतं, 30% फक्त वेगळे असतं आणि त्याच्यासाठी कोणतरी हे करत असतं. तसं न करता या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर मला असं वाटतं की असे अनेक कोर्सेस जे आहेत ज्या रिडंडंट झालेले आहेत. म्हणजे मी परवा एक पालकी शर्माचं भाषण ऐकलं, इंडिया is rising वगैरे म्हणून, त्याच्यामध्ये तिने इतकी सुंदर मांडलेल्या गोष्टी आहेत. तर त्यावेळेला ती म्हणते की साधारणपणे 1947 साली ज्या संस्था राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आल्या, ज्याच्यामध्ये IMF असेल, सिक्युरिटी काउन्सिल असेल, अमुक असेल, या रिडंडंट झालेल्या आहेत, रेलेव्हंट नाही आहेत त्या, कारण त्यांचा रेलेव्हंट 1947 पर्यंत मर्यादित होता. आज आपण 2025 मध्ये आहे. तसं मला वाटतं की आपले काही कोर्सेस जे आहेत ते केव्हा तरी आपण सुरू केलेले आहेत, त्याच्यावर आपल्याला बारकाईने विचार करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला नाविन्यपूर्णता काय आणता येईल. स्टार्टअप सारखं पेटंटमध्ये आपण कमी पडतो, पेटंटमध्ये कमी पडतो कारण इंडस्ट्री शेवटी फुटप्रिंट कॅम्पसवर आहे. किती हॅकॅथॉन आपण घेतल्या आणि हॅकॅथॉन फक्त काय NIRF बघून करत नाही आपण, आपले विद्यार्थी सृजनशील असतात, त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म देण्याच्या दृष्टीने आपला प्रयत्न असतो आणि त्यासाठी आपण अनेकविध त्या काळामध्ये सेक्शन 8 कंपन्यांची निर्मिती केली. त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले रिसर्च फाउंडेशन ही सेक्शन 8 कंपनी आहे, ज्याच्यामध्ये अपेक्षा हीच आहे की इंडस्ट्रीची उठबस आणि ते बऱ्या प्रमाणात होतीये, पण मग तिथे रेग्युलर पद्धतीने कोणीतरी एकाची अपॉइंटमेंट जी नाहीये, अशा अनेक गोष्टींवर काम करावं लागेल असं मला वाटतं. की ह्याच्यामध्ये टीका म्हणून मी हे बोलत नाहीये. शेवटी 40 वर्ष मी या कॅम्पसवर घातलेली आहेत, जे काय मी आहे ते पुणे विद्यापीठामुळे आहे आणि त्यामुळं कुठेतरी तुमचा जो दर्द आहे तो माझा सुद्धा आहे आणि त्या ह्याच्यातून मी बोलतोय. ह्याच्यात कुठल्याही म्हणजे अधिकार मंडळावर टीका नाही आहे किंवा तिथल्या आत्ताच्या असणार नाही, काय करता येईल. आणि हा जो ब्रेनस्टॉर्म आहे, मला असं वाटतं की तो ब्रेनस्टॉर्म इथं नव्हता, तो जर कॅम्पसवर घडला असता तर जास्त चांगलं झालं असतं. धन्यवाद.
जे पुणे विद्यापीठाचा इतिहास याच्यावर टीव्हीवर जेव्हा एका चॅनलवर आमची चर्चा झाली तर त्या निमित्ताने बरंचसं वाचन मी केलं. तर बॅरिस्टर जयकरांनी 1925 सालापासून ते 1949 सालापर्यंत अथक 25 वर्ष प्रयत्न केले की पुणे विद्यापीठ स्थापन व्हावं आणि मराठी भाषेच्या संवर्धनासाठी हे विद्यापीठ स्थापन व्हावं अशी त्यांची कल्पना होती आणि प्रत्यक्षात ते 1949 साली अस्तित्वात आलं. तर त्यामुळे समाजाने जेव्हा लढा दिला, समाजातले काही लोक एकत्र आले आणि त्यांच्या प्रयत्नातून हे पुणे विद्यापीठ हे उभं राहिलं. पुन्हा आपण त्याचा नामविस्तार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असा केला. किंवा प्रकुलगुरूंची किंवा मॅनेजमेंट काउन्सिलची जबाबदारी आहे असं मी ते मानत नाही. आणि त्याची दखल घेण्याचं कारण असं की या एज्युकेशन जे उच्च शिक्षणामध्ये जे नवीन प्रवाह आलेले आहे तर त्याच्यामध्ये ॲफिलिएटेड कॉलेज हे पहिलं आहे, युनिव्हर्सिटीला संलग्नित महाविद्यालय आहे. दुसरं आहे ते ॲटोनॉमस कॉलेजेस आहेत, स्वायत्त आहेत, पण ती युनिव्हर्सिटीला ॲफिलिएटेड आहे, त्यांना काही युनिव्हर्सिटीला.